चांग भलं देवा चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, चांग भलं.
Hello everyone, welcome to my YouTube channel. याचं नाव आहे RVJ's Life captured. तर खूप दिवसानंतर मी आज व्हिडिओ बनवते. तर आज आहे संडे, म्हणून म्हटलं चला आपण कुठेतरी जाऊया. तर आम्ही असं ठरवलं की आज आपण देवदर्शनासाठी जाऊ. तर आम्ही ज्योतिबाला निघालो आहे आणि आता वाजले सकाळचे 7:30. तर आम्हाला सकाळी लवकर 6 वाजताच निघायचं होतं, तर थोडं लेट झालं आहे. आणि तर आता बघू किती वाजता तिथे पोहोचतो. तर चला माझ्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करा. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं असं म्हणून आम्ही घराच्या बाहेर पडलो. याआधी मी खूप वेळा ज्योतिबाला जाऊन आले, बट तेव्हा माझं यूट्यूब चॅनल नसल्यामुळे मी ब्लॉग शूट वगैरे काही करत नव्हते. बट यावेळी माझ्याकडे यूट्यूब चॅनल आहे आणि मी त्याच्यासाठी पूर्ण ब्लॉग शूट केला आहे आणि तुमच्यासोबत तो शेअर करते. तर प्लीज माझ्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. आम्हाला खूप दिवसापासून एकदम झणझणीत मिसळ खायची होती, बट इथे कोल्हापूरला खूप ठिकाणी ट्राय केला, बट जशी हवी होती तशी मिळाली नाही. तर आज आम्ही सकाळी लवकर निघालेल्यामुळे आणि नाश्ता न करता निघालेलो, त्यामुळेच I think आज आमचा मिसळ खायचा योग आला. आणि फक्त जशी हवी तशी मिळावी या शोधात असतानाच आम्ही श्रीराज हॉटेलला थांबलो. तर इथे सकाळी सकाळी पोहोचल्यामुळे इथे नीरव शांतता होती आणि हॉटेल एकदम सामसूम होतं. 10 ते 15 मिनिट वेट केल्यानंतर आमची चविष्ट, झणझणीत आणि विशेष म्हणजे आम्हाला जशी हवी होती तशीच मिसळ आम्हाला खायला मिळाली. अर्थात सगळेच खुश झालो. त्यानंतर डोसाही ऑर्डर केला, तोही छान होता. पटापट संपवून टाकलं आणि पोट भरलं. आज आम्ही एक म्हण प्रत्यक्षात अंमलात आणली, ती म्हणजे आधी पोटोबा नंतर विठोबा. चला आता आपल्या विठोबाकडे जाऊया, म्हणजे ज्योतिबाकडे निघूया.
चांग भलर ज्योतिबाच्या नावानं, चांग भलर, चांग भलर देवा, चांग भलर ज्योतिबाच्या नावानं, चांग भलर.
साधारण कोल्हापूरपासून 14 किलोमीटर अंतरावर ज्योतिबाचा डोंगर आहे. या डोंगरावर ज्योतिबाचे मंदिर आहे. ज्योतिबाला केदारेश्वर किंवा केदारलिंग असे म्हणतात. सपाट प्रदेशात 1000 फूट उंचीवर शंखाकृती हत्तीच्या सोंडेसारख्या पसरलेल्या ज्योतिबाच्या डोंगराला वाडी रत्नागिरी असे म्हणतात. वाडी रत्नागिरी हे नाव का पडले यामागे एक कथा आहे. कथा अशी की प्राचीन काळात कोल्हापूर परिसरात दैत्यांनी हाहाकार माजवला होता. येथील जनता त्यांच्या छळाला कंटाळून गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईलाही या दैत्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. या राक्षसांच्या छळापासून लोकांची मुक्तता करण्याकरिता अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वराला या दैत्यांचा नाश करण्याची विनंती केली. केदारेश्वरांनी राक्षसांशी युद्ध करून प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध या डोंगरावर केला. म्हणून या डोंगराचे नाव वाडी रत्नागिरी असे पडले. रत्नासुराच्या वधानंतर अंबाबाईने अशी प्रार्थना केली की पुन्हा असे संकट येऊ नये म्हणून तुझी दृष्टी सदोदित माझ्यावर असू दे. म्हणून अंबाबाईच्या रक्षणाकरिता ज्योतिबाचे मंदिर कोल्हापूरच्या दिशेला दक्षिणाभिमुख आहे.
चांग भलर देवा, चांग भलर ज्योतिबाच्या नावानं, चांग भलर, चांग भलर देवा, चांग भलर ज्योतिबाच्या नावानं, चांग भलर.
आम्ही एका ठिकाणी थांबलेलो असताना आम्हाला एक गाडी दिसली आणि त्या गाडीवर सुपरस्टार पुनीत राजकुमारांचा फोटो दिसला. अर्थातच ती गाडी कर्नाटकची होती.
ये भल्या उंच डोंगरात देवा तुझा.
नंतर आम्ही इथे कर म्हणून 40 रुपये दिले. तर इथे असं लिहिलेलं होतं की हा कर तुम्ही जो देताय तो यात्रेकरूंसाठी, त्यांच्या सुखसोयीसाठी, पाणी, वीज, आरोग्य अशा भरपूर काही गोष्टींसाठी आम्ही हा कर यूज करतोय.
हे आलो देवा घेऊन मनी भोळा भावर, सेवा गोड माझी ही मानून या घे, नाही मोठ मागण नाही कुळी हावर.
फायनली आम्ही चढण्याच्या आणि वळणावळणाच्या रस्त्याने मंदिराच्या प्रवेशद्वारावर पोहोचलो. प्रवेशद्वारापाशी आपल्याला दीपमाळा पाहायला मिळतात आणि मी इथे तुम्हाला सगळं मंदिर आणि शक्य होईल तेवढं चांगल्यातलं चांगलं दर्शन घडवून आणण्याचा प्रयत्न मी इथे करते. तर प्लीज माझ्या व्हिडिओला कंटिन्यू करा. चला तर आपण इथून मंदिराकडे जाऊया. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
सुरुवातीच्या प्रवेशद्वारापासून ते दुसऱ्या प्रवेशद्वारापर्यंत पायऱ्यांनी खाली उतरावे लागते आणि उतरत असताना पूजेच्या साहित्याचे व इतर वस्तूंचे स्टॉल लागले तुम्हाला दिसतील. येथून आपण पूजेचे साहित्य घेऊ शकतो. आणि काही अंतरावर चालत गेल्यावर आपण दुसऱ्या प्रवेशद्वारावर पोहोचतो.
चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा.
मंदिराच्या आवारात प्रवेश केल्यावर तुम्हाला चहूकडे गुलालच गुलाल दिसेल.
चांग भलर हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, डंका तुझा ऐकून गा.
मंदिरातील पंडित भक्तांच्या कपाळावरही हाच गुलाल लावतात.
हा केला तू धावर.
दर्शनासाठी रांगेत उभे राहून भाविक भक्त श्री ज्योतिबाला गुलाल अर्पण करतात. गुलाबी रंगाचे हे मंदिर सर्व बाजूंनी वेगळे आणि सुंदर दिसते. मंदिराच्या आवारात चार मुख्य मंदिराचा संग्रह आहे. एक ज्योतिबाला समर्पित, एक केदारनाथाला आणि तिसरा चोपडाईला. शिवाचा उग्र अवतार असलेला काळभैरवासाठीही एक महत्त्वाची गोष्ट आहे. वास्तविक मंदिराभोवती 8 भैरव आहेत. हे कालभैरव, बालभैरव, सुवर्णभैरव, गंडाभैरव, आकाशभैरव आणि कल्पात भैरव आहेत. या 8 भैरवाशिवाय मुख्य मंदिरात आणि आजूबाजूला विविध देवतांचे मंदिर आहेत.
अरे चुकली या वाट ज्याची त्याला तुझं दार र ज्याला
रविवार हा ज्योतिबाचा विशेष दिवस असल्याने दर रविवारी भाविक भक्त मोठ्या उत्साहाने ज्योतिबाच्या दर्शनाला येतात.
आलो देवा घेऊन मनी भोळा भावर, सेवा गोड.
ज्योतिबा मंदिर हे असे एक ठिकाण आहे जे तुम्हाला आश्चर्यचकित करेल आणि त्याच्या सौंदर्याने, इतिहासाने, संस्कृतीने आणि अध्यात्माने प्रेरित करेल. श्रद्धेने आणि भक्तीने भेट दिल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असे हे एक ठिकाण आहे. तुम्ही महाराष्ट्रात असाल तर चुकवू नका, या मंदिराला अवश्य भेट द्या. आमचं छानपैकी दर्शन झालेलं आहे.
हा, करा ना.
मंदिराच्या परिसरात अनेक स्टॉल लागलेले आहे. खूप काही अट्रॅक्टिव्ह वस्तू दिसत होत्या, म्हणून मी माझा मोह थांबवू शकले नाही आणि शेवटी शॉपिंग केलीच.
मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जाणाऱ्या मार्गावर ऊसाचा रस, लस्सी, सोडा या पदार्थांची विक्री करणारे विविध स्टॉल आहेत. या गल्लीतील कोणत्याही स्टॉलवर तुम्ही पॅक केलेली लस्सी जरूर पिऊन बघा, निश्चितपणे तुम्हाला खूप आवडेल. आम्ही थोडं थांबलो आणि थंड थंड ऊसाचा रस घेतला. नंतर इथून आम्ही यमाई देवीच्या मंदिरात गेलो. या देवीचं मंदिर आणि त्यामागील पौराणिक कथा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. ज्योतिबा मंदिर आणि यमाई देवी मंदिर हे मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवले असते तर व्हिडिओ खूप लेंदी झाला असता, म्हणून मी हे दोन मंदिर दोन सेपरेट व्हिडिओजमध्ये टाकायचा विचार केला. तर तुम्हाला ज्योतिबाची भार्या म्हणजेच बहीण यमाई देवीचं मंदिर हे बघायचं असेल आणि त्या मंदिरामागील कथा माहीत करून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यावर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you and stay tuned for next video.